आता स्नेहाचा ड्रेस अल्टर करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत.
पटकन करून दिला काकानी ना, पहिले बोले नाही होणार म्हणून आणि दिला करून.
हा, तर आता मटन घेऊया, मटन, चिकन, कोलंबी, तर हे सर्व घेऊया जे जे आज बनवायचं आहे आपल्याला.
हो हो पटापट.
फायनली सर्व रेसिपी झालेले आहे. ते बघा इथे तुम्ही बघताय मटन, मस्तपैकी मटन बनतोय. आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी मसाला. आणि इकडे बाबांजवळ बघा एकदम राहिले, असं कोणाजवळ राहत नाही लवकर, कारण बाबांना माहिती आहे भटचं कसं हे करायचं ना. होता का? कोण कुठलं आपलं इंडियन?
खूप वर्षापूर्वी.
खूप वर्षापूर्वी. अच्छा अच्छा अच्छा. आणि हे आपले फेवरेट, हे आपले फेवरेट आहेत ना कोलंबी पापड.
अच्छा,
हा घ्या घ्या, जास्त घ्या, भरपूर आहे ते, सर्व आपल्यासाठीच तर बनवलेले आहेत.
तो मस्त आहे. हो, मी पण घेणार.
दादा मीठ घ्या तुम्ही, मग त्या
घ्या घ्या, अजून घ्या.
नाही नाही, बस.
कुठे टाकू मी?
घ्या.
एक साईडला ठेवू सगळं रिलॅक्स.
तर मस्तपैकी आता जेवण वगैरे झालेलं आहे, भाऊंचं चालू आहे. भाऊंना जरासं आरामात जेवायची सवय आहे, आरामात जेवा.
आईस्क्रीम वगैरे काही खाणार का?
आईस्क्रीम सांगू ना, सांगू तर.
नको, मी तेच बोल.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपल्या घरी गेस्ट येणार आहेत, म्हणजेच पाहुणे येणार आहेत. तर पाहुणे कोण? तर आप
तर आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत.
हा
जेव्हा आपण बघा मशाची जत्रेला गेलेलो तर मस्तीच्या जत्रेला जाता आलंच नव्हतं आपल्याला, तर आपण ताईंच्या घरी गेलेलो, सुषमा ताई.
हा बरोबर. पहिला आपण नरेंद्र दादाच्या घरी गेलो होतो, मग नंतर तिथून आपल्याला भरपूर ट्रॅफिक भेटली.
हा बरोबर. हो
तर ट्रॅफिक भेटली तर आम्ही काय केलं माहिती आहे का, आम्हाला ना सुषमाताईने आमंत्रण केलं होतं त्यांच्या घरी, तर आपण तिकडे गेलो होतो ना.
हो हो एक प्रकारे त्यांचा तो फार्म हाऊस आहे जिथे ते आलेले दोघे जण.
हा
तर आम्हाला बोलले की तुम्ही या, भेटायचं आहे. तर आम्ही मग ते जत्राला नव्हतो गेलो, तर डायरेक्टली त्यांच्या घरी गेलो.
हो बरोबर.
मस्त नाश्ता वगैरे केलेला, मस्त म्हणजे फॅमिली टाइम एक प्रकारे स्पेंड केलेला आम्ही.
हा आमंत्रण केलेला का तुम्ही पण या आमच्या घरी एक दिवस.
तेव्हा आम्ही त्यांना इन्व्हाइट केलेला हो की या एकदा आपल्या घरी. बरोबर.
तर आता कसं म्हणजे आता श्रावण चालू होणार आहे आणि सर्वजण कसं आता गटारी वगैरे करणार, तर एक प्रकारे गटारीच आता दोन दिवसामध्ये स्टार्ट करतील लोक आणि गुरुवारपासून नॉनव्हेज पूर्ण बंद करतील, बरोबर ना.
गटारी जाता होणार आहे दोन दिवसात. हो बरोबर. हो हो बंद होणार एक महिना. हो बरोबर.
तर आम्ही ताईला आणि आता ताई हा
ऍक्च्युली मी आई बाबा बोलते, आता हे ताई बोलतात. तर येणार आहेत आपल्या घरी. तर आमचा बोलणं झालेलं आहे एक आठवडा अगोदरपासून, तर ते आज येणार संध्याकाळी.
हो
तर आपण आता तयारी करूया पटापट, कारण ते आठ साडेआठचा टायमिंग दिलाय, तेव्हा येतील डिनरला.
हम्म. तर आता जस्ट मी ना सानूला ट्युशन क्लासला सोडले आणि आम्ही आता इंट्रो शूट करत होतो. तर विचार केला की चला आता इथूनच आपण इंट्रो शूट करूया,
हा करूया बरोबर. ऍक्च्युली आम्ही असं विचार केला की शूट पण नाही करायला पाहिजे, पण कसं आहे माहिती आहे का, आपली युट्यूब फॅमिली आपल्या घरी येते, त्यांना पण वाटेल ना व्हिडिओ बघून की आपली म्हणजे एक मेमरीज राहणार.
एक मेमरीज राहील, खूप वर्षानंतर बघू शकतात.
आणि अजून पण हो, आणि अजून पण आपली युट्यूब फॅमिली आहे ज्यांच्या घरी आम्ही गेलो, त्यांना पण आमंत्रण करायचं आहे. पण आता मला वाटतं की श्रावण नंतरच होणार आहे.
ऍक्च्युली ताईला ना आपण कधी आमंत्रण केलं होतं, पण मध्ये तुझ्या पायावरती लागला.
पाहायला लागला. अजून पण एक दोन युट्यूब फॅमिली आहेत ज्यांच्याशी आम्ही भेटलोय त्यांच्यासोबत, तर त्यांना पण इन्व्हाइट करायचं आहे, पण आपण ते श्रावण नंतरच करूया मग.
हा तर चला आता कंटिन्यू आता आपण ना मार्केटमध्ये जाऊया. स्नेहाला ड्रेस अल्टर करायला द्यायचा आहे, आणखीन असे काही भाजी वगैरे म्हणजे जसं सॅलड वगैरे बनवण्यासाठी काकडी गाजर हे सर्व घ्यायचं आहे, तर ते सर्व घेऊया आणि जाऊया घरी.
हो हा, सॅलड वगैरे साठी लागणार आहे ते. हो हो.
तर हे बघा, आता आपण ना सेक्टर एकोणीस मध्ये आहोत. इकडे राईट साईडला ना बामणडोंगरी स्टेशन आहे. खूप जणांना माहित पण नाही बामणडोंगरी स्टेशन म्हणून ना स्नेहा? खूप जण बोलतात कुठे आलंय.
हो, तर हा जो बामणडोंगरी स्टेशन आहे लास्ट उरण पर्यंत आहे ना, आणि इथून नेरूळ आणि बेलापूर पर्यंत बस ट्रेन जाते.
हा, उरणपर्यंत आहे. हा, तर आता आपण चाललो आहोत मार्केटमध्ये. आता स्नेहाचा ड्रेस अल्टर करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. आणलाय ना?
हो, ते सानूच्या बर्थडे साठी घेतलेला मी, आपण बाहेर जाऊ म्हणून, तर आज यूज होणार आहे.
हा,
काका अल्टर करून मिळेल?
आता नाही भेटणार, फक्त अल्टर एकच शर्ट आहे, आपली ड्रेस आहे.
जा, एक फक्त थोडंसंच आहे, जास्त साईडचं आहे बस. हा चालेल.
आज एकदम उलवे खाली खाली वाटतंय ना आज.
हो, काय आहे आज Saturday?
Thank you. तर आता ड्रेस अल्टर करायचा होता, तर ड्रेस अल्टर वगैरे झालेला आहे.
पटकन करून दिला काकानी ना, पहिले बोले नाही होणार म्हणून, आणि दिला करून.
हा, तर आता मटन घेऊया, मटन, चिकन, कोलंबी, तर हे सर्व घेऊया जे जे आज बनवायचं आहे आपल्याला आपल्या घरी, आपली यूट्यूब फॅमिली येणार आहे त्यांच्यासाठी, आणि जाऊया घरी.
हो हो, फटाफट. खाली लिंबू आहे.
जाता आता भाजी काय घ्यायची आहे सॅलडसाठी, काकडी वगैरे लागेल ना?
लिंबू. हां हां घेते.
काकडी दे, गाजर दे आणि लसूण दे, कांदा. आणि आता सानूचा ट्युशन पण संपला, जायचं घरी. आज घरी आपले कोण येणार आहे?
माय फेवरेट आजी आणि आणि
अच्छा बाबा. तर सानूचे फेवरेट आजी आणि बाबा येणार आहेत. एक्सायटेड आहे ना भेटायला? चल आरामात हा, बघ ओले नको करू पाय. तर आता ना सर्व जे जे काही घ्यायचं होता ते सर्व घेतलेलं आहे. ॲक्च्युली आज कसं शनिवार आहे ना, तर शनिवारी कसं जास्त मार्केट ओपन नसतोय आणि तुम्ही सुद्धा बघितलं असणार, आपण ना जास्त शनिवारी आपण ऑर्डर पण नव्हतं जेवणाच्या घेतो, याच कारणामुळे. आता आमची पूजा वगैरे झालेली आहे. आता आम्ही जेवण बनवायला सुरुवात करणार आहोत. त्याच्या अगोदर स्नेहा मस्तपैकी चाय बनवते.
तुम्ही घेणार?
नाही, मी नाही घेणार. तर मग मी एक काम करते, मार्केटमधनं मटण आणलं आहे, चिकन आणलं आहे आणि कोलंबी आणली, ती मस्तपैकी साफ करून घेते ना सर्व.
साफ. हो,
आज कसं शनिवार आहे ना, तुला माहिती आहे ना शनिवारचे मार्केट, आणि आपण ऑर्डर पण नाही घेत याच कारणामुळे शनिवारी.
मार्केट नसतोच. नाही, शनिवारी ऑर्डर नव्हती.
फक्त बुधवारी घ्यायचो, आणखीन शुक्रवारी आणि रविवारी, मंगळवारी पण नव्हतो घेत, कारण मंगळवारी पण मार्केट चालू नसतं.
शुक्रवारी, मंगळवारी पण होतो ना.
तर चला पटापट आता मी साफ करून घेतोय. तर मस्तपैकी मटन, चिकन आणि कोलंबी साफ केलेली आहे. हे बघा, कोलंबीचा काय बनवणार स्नेहा?
मसाला करते.
कोलंबी मसाला बनवणार का?
हो, सुका मटन करी
आणि चिकन सुका, मटन करी. आणि आता इथे स्नेहा कांदे कापते. चहा नाही घेतला स्नेहा अजून?
येईन पहिले, हे सगळं झाला पाहिजे माझं.
झाला चहा. तेव्हा इथे आता स्नेहा मटन बनवते.
आणि बघा इथे चिकन बनवते स्नेहा. आणि बघा इथे ना कोलंबी मसाला बनवते स्नेहा.
कोळंबी एकदम फ्रेश आहे आज ना, एकदम फ्रेश.
हा. फायनली सर्व रेसिपी झालेले आहे. ते बघा इथे तुम्ही बघताय मटन, मस्तपैकी मटन बनतोय. आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी मसाला आणि इकडे चिकन सुका.
हो.
तर आता काय करते,
आता काय नाही, मी कोथिंबीर टाकते आणि सॅलड बनवून घेते.
आपले गेस्ट आलेले आहेत आता. या या इकडे आतमध्ये टाका. कशात
मस्त.
तर आता पहिले आपण पार्किंगला गाडी लावूया. काय नाव तुझं?
बस बस
अगस्त्य. अच्छा, बसा बसा बाबा, या बसा बसा भाऊ.
बसा बसा.
ते
राहू दे राहू दे, मी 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 करतो मी करतो तुम्ही बसा बसा. तर फायनली आपले गेस्ट आलेले आहेत.
हो, <laughs> कधीपासून आपण विचार करतोय ना, बोलूया बोलूया बोलूया, फायनली आले.
हा बोलूया. हा, ट्रॅफिक वगैरे होती का?
हो, अं, तुर्भ्याच्या इथे होते आम्ही.
तुर्भ्याच्या इथे होते
तुर्भ्याचे इथे होते. अच्छा अच्छा अच्छा. फॅन लावतो जरासा, एसी पण चालू आहे. थोडा मोठा रूम आहे ना, तर छान आहे ना, आवडलं.
छान.
<laughs> आणि हे जावं आहेत ना, मोठे जावई, मोठे जावई आहेत.
मोठे जावई.
अच्छा, नाव?
हा नातू.
अमेय जाधव.
अच्छा, तुम्ही कुठे मग जॉब वगैरे?
मी टाटा कॅपिटलमध्ये आहे.
बाबू चेअर वरती बसतोय तू, जागा होईल मग पप्पांना.
टाटा कॅपिटलमध्ये. अच्छा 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 अच्छा. ये ये
इथे बसे चेअर वरती, बसतो
इथे बस, दीदी जवळ बस ये. नाही नाही नाही, घाबरून.
थोडं थोडं थोडं
घाबरत नाही अजून, तो ऍक्वायर्ड होतच नाही झालाय.
बाकी नवी मुंबई इकडे आमच्या साईडचं कसं वाटलं? आता तर काय रात्रीचे काय तेवढं समजलं नसेल.
हा, तेच
पाणी आणून दे, पाणी
आणि आम्ही ह्या एरियामध्ये पहिल्यांदाच आलो, म्हणजे कारण गावी बिवी जायचं असेल तर आम्हाला
ह्या एरियामध्ये पहिल्यांदा आलेत का? अच्छा अच्छा अच्छा.
बाहेरच्या
बाहेरच्या बाहेरूनच जातो ना, बेलापूर मार्केटने जातो.
हो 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 बरोबर बरोबर.
ये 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 आली आली आली.
लिचू आले.
ये लिचू, ये बाबू, ये बघ कोण आहे? ये चल आपण जाऊ फिरायला. चला बाय करूया.
तुम्ही ते प- पक्षी काढणार म्हटल्यानंतर एवढं वाईट वाटत होतं.
बाय. स्टेप अप, स्टेप अप. चल बाय
बरं झालं पण ठेवलंय.
अच्छा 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 अच्छा. हा, आपल्या युट्यूब फॅमिलीमधून भरपूर त्यांनी कमेंट केलं नका करू म्हणून त्यांना.
हा, नका करू. आणि त्यांना आता एवढं प्रेम आहे तुमच्याबद्दल
चल ये.
हा, सवय झाली
ना.
पोरं चावून बघते पण बाहेर येत नाही.
त्यांना.
आता तुम्ही
नाही, आणि आता
हा,
बघितलं ना.
अनोळखी लोक दिसत आहेत ना.
हो ये, चल आपण बाय करू.
आली आली.
चल काजू खाऊया, काजू.
आता नवीन नवीन माणसं दिसतील ना म्हणून ते लवकर येणार नाही बाहेर.
ये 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 ये
नको.
त्याला
चला.
तू घे.
माहिती नाही म्हणून. Thank you.
या- यांचं यांचं होईल नुसतं.
मँगो कुठे आहे?
तो नाही येणार, तो हळूहळू येतो ना.
येणार.
हळू घ्यायचं त्याला, डायरेक्ट हात लावला तर चावेल
असं असं फिरवायचं.
हळू
त्याला.
अरे अरे
हळू.
हळू ते बघ, चावणार
अरे अरे होत
हे बघ.
नाही.
नाही
तोंडालाच
तुला घ्यायचंय
नाही.
नको, नाही
ना, हातावर घ्यायचंय तर
नाही
तोंडात हात नको लावू.
त्याला हे बघ, हातावर हात.
पाणी वगैरे देतो आहे का?
मँगो
बाबाकडे जाणार तो, बाबाकडे ते
त्याच्यावरती मारत
मँगो
बाबाकडे तुला.
चावी.
हा, म्हणून त्याला हा
बाबांना आवड आहे.
हो.
त्यांच्याकडे होता ना पोपट कल्याणला.
भरपूर बोलतात.
लिचू
मँगो किसी किसी.
नाही नाही, तो चावेल.
विचार करते का की नवीन माणसं दिसतात.
लिचू मला राग येतो त्याला घेतलं
तिला केवढा राग येतोय बघ.
हा.
म्हणून.
आपण ना कधी आपण अं, घरी गेलो होतो
आई मशाची जत्रा.
मुरबाडला म्हसाच्या जत्रेला.
मुरबाडला मशायात्रा.
म्हसाच्या जत्रेला
बसा ना बाबा तुम्ही.
बसा बस.
ते
बाबांजवळ बघा एकदम राहिले, असं कोणाजवळ राहत नाही लवकर, कारण बाबांना माहिती आहे बर्डच कसं हे करायचं ना.
पोपट होता त्यांच्याकडे.
होता का?
हो.
कोण कुठलं आपलं इंडियन?
खूप वर्षापूर्वी.
हा, इंडियन.
खूप वर्षापूर्वी. अच्छा अच्छा अच्छा.
साधा आपला गावठी पोपट.
एकदम असं करतोय म्हणजे एकदम फ्री तुमच्यासोबत एक त्याला वाटतंय
फ्री झालाय हा.
अच्छा, ओके.
हा एकदम सेफ आहे तो आता. हा असं.
बघ, तुला किती सांगते आपण घेऊया, तर तू नाही घेत.
ऐकतोय तो.
ते बघ ना.
लिचू काय आला माझ्याजवळ यायचं आहे.
ये, जम्प,
जम्प नाही, step up
step
step up.
Step up, Step up.
up, step up.
Step up कर. हा.
आता ती माझ्याजवळ यायचं तिला.
ये इकडे, ये इकडे,
माझ्याजवळ नको नको नको.
ये इकडे, स्टेप अप.
बघा,
ये इकडे.
अरे नको सुरेश.
तिला हे ती हे करते, ती थोडीशी हे आणि ती हुशार आहे भरपूर.
कारण नवीन नवीन दिसतात ना त्यांना म्हणून. हा, मँगो.
हा कसं बघते बघा.
भाऊ तुम्ही टाटा कॅपिटल मध्ये का जॉबला आहात का?
हो,
अच्छा अच्छा अच्छा.
आई बसा ना तुम्ही, मी हे करते.
मध्ये.
मोठे जावई आहेत ना तुमचे?
हा, हे मोठे जाऊ.
मोठे. अच्छा अच्छा अच्छा. टोटल दोन मुले आहेत का?
दोन मुली आहेत.
हा.
तो करून ना घाबरतो.
हा मोठा, हा टाटा कॅपिटलमध्ये, यांनी एम बी ए फायनान्स केलं. मोठा
तरुणला खूप घाबरतो.
अच्छा अच्छा.
मुलगा एम बी ए एच आर केलं आणि धाकटी डॉक्टर आहे
बंद करते.
हम्म हम्म हम्म.
आणि धाकटा जावई कोरिओग्राफर आहे.
अच्छा. सानूसाठी खाऊ बघा, खाऊ आणला आजीने.
Thank you बोलले का
बोललीस ना ते?
बोल तुम्ही पहिलेच बोलले.
अच्छा.
मी फक्त म्हटलं चॉकलेट्स नको ना सारखे सारखे.
हा हा हा, ते भरपूर दात वगैरे खराब होतात आणि ते लहान मुलांपासून ते दूरच करायला पाहिजे चॉकलेट वगैरे.
हा.
स्नेहा इथे आता जेवण.
हा मी वाढते आता पटकन.
हा.
आणि हे आपले फेवरेट, हे आपले फेवरेट आहेत हा, कोलंबी पापड.
अच्छा, हे कोलंबीच आहे ना?
हा, कोलंबी
हा
खूप मस्त आहे.
पापड दिले ना त्यांना पण.
घ्या घ्या, जास्त घ्या, भरपूर आहे ते, सर्व आपल्यासाठीच तर बनवलेले आहेत.
हो, मी पण घेणार.
दादा मीठ घ्या तुम्ही, मग त्या
घ्या घ्या, अजून घ्या.
नाही नाही, बस बस, thank you.
हम्म.
कुठे टाकू मी?
घ्या
नाही काकडी खाणार आहे.
मीठ इथे.
एक साईडला ठेवू
आले पापड
हा.
सगळं ताट.
देऊ इकडे पापड तुला.
नाही नाही, बस बस.
ओके, तुम्हाला पण मीठ लागेल बाबा,
बाबा, बिंदास जेवा. हा हा
हो हो.
मीठ लागेल तर घ्या.
बाबांना तर खूपच आवडले. चिकोड्या म्हणतात पापडांना.
हा
चिकोडा
परत येते ना तळून.
चिकोड्या. अच्छा अच्छा अच्छा
घ्या घ्या.
आम्ही आम्ही असं छोट्या पापडांना चिकोड्या म्हणतो.
अच्छा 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 अच्छा.
आम्ही कसं मीठ कमी खातो ना, बरं झालं कमीच टाकलं, तर
नाही, मीठ कमीच
हम्म.
मी एक्स्ट्रा टाकलं असतं तर मग जास्त झालं.
बाई, तिखट आणि मीठ कमीच थोडं.
आमची पण खूप इच्छा होती का तुम्ही एकदा घरी या आपल्या.
हो, अरे ह्या दोघांना पण घे ना.
हा देते देते,
नाही, ती घेईल घेईल.
तुम्ही पण
चांगलं देते.
हम्म.
आमच्या
अरे वा, <laughs> भारी. तू पण म्हणतो?
लजीज पण.
लज्जी
अरे वा.
सानू चिकन देऊ का तुला?
लज्जी.
चिकन.
अरे तुला माहितीये का, हे तू जे डमरू वाजवते ना, तो डमरू मी इतकी एक्सपायर झाली की मी जेव्हा देवळात आता जाते ना, तेव्हा मी माझ्या घरातला डमरू घेऊन जाते
हा
अच्छा वा.
बापरे, बघा
आणि वाजत बघ. म्हणजे तुझ्यावर किती लोक लक्ष ठेवून
लक्ष देतात काय
<laughs>
काय काय चांगलं करते.
करते. हो हे छान आहे ना पण.
हे मस्त आहे, एकदम पॉझिटिव्ह वाटतं. तू पूजा करताना पण आम्ही जेव्हा बघतो
हा हा
हा हा.
ना, एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं. मग आता मी देवळात घेऊन जायला लागले.
किती छान आहे बघा, खूप छान आहे बघा.
<laughs>
हेच गोष्टी असतात छोटे छोटे जे आपण ब्लॉगमध्ये दाखवतो, तर खूप लोक इन्स्पायर होतात की आम्ही पण असं करावा तसं करावं.
आयडिया येतात.
आणि देवांची पूजा म्हणजे करायलाच पाहिजे. जे खूप निगेटिव्ह थॉट्स असतात ते सगळे आपोआप निघून जातात आणि खूप पॉझिटिव्हिटी फील होते, बरोबर ना?
हम्म.
हो,
घरातलं वातावरण कसं चेंज होतं आपण पूजा केल्यानंतर,
हो बरोबर.
बरोबर.
मला तसं फील होतं की
नाही का रे, मी तुला बोलले ना, स्नेहाचं बघून मी पण डमरू देवळात घेऊन जायला लागले.
बाबा बसा या,
<laughs>
एकदम असं
बसा
बाबा.
पॉझिटिव्ह वाटायला लागलं.
बसा तुम्ही पण बसा.
आणि आम्ही डमरू वाजवतो बघितलं ना, बाजूची लोक पण बघायला लागली.
हा की काय
नाही, डमरू
<laughs>
एका एका
वाजवायला लागली.
आवाज येतोय ना, मी तेच बोलले ना, बसा बसा.
हा, हा.
एका कपलनी तर लगेच वाजवायलाच मागितलं आमच्याकडे.
पण त्यांना ते आलं नाही वाजवता.
<laughs> हा,
हा ते जमायला पाहिजे, ते थोडं टेक्निक असते ना,
जमलं पाहिजे ना.
बरोबर.
पण म्हणजे तुझ्या काय काय गोष्टी बघ, आम्ही पण किती लक्ष ठेवलं. म्हणजे
हम्म.
फॉलो करता.
आता आम्हाला माहिती नव्हतं असं आपण करायला पाहिजे,
हो
हो हो.
पण आता तुझं बघून मला पण सुचलं.
हो बरोबर, बसा ना बसा.
बसा बसा बसा.
हा, मस्त आलेलं आहे जेवण.
मस्त झालं ना जेवण? तुम्हाला कसं वाटलं?
तोंड बघा, भरपूर जेवण.
एक नंबर. असं नाही
<laughs>
हो वा
लजीज.
उलटा माझ्यापेक्षा भारी बोलल्या ना भाऊ.
दादा
जेवण एक नंबर होतं.
हा
मटन माझं आवडतच आहे
थांब थांब थांब.
हा
आणि एकदम सुरेख मटन झालेलं, एकदम टेस्टी. आणि अं, ताईने एवढ्या सगळ्या गोष्टी केलेल्या,
हा.
हो हो, लागलं.
मनापासून त्यांनी माझ्यासाठी केल्या, मला खूप आवडलं.
thank you thank you दादा.
Thank you. तर मस्तपैकी आता जेवण वगैरे झालेलं आहे, भाऊंचं चालू आहे.
रिलॅक्स.
भाऊंना जरासं आरामात जेवायची सवय आहे.
आईस्क्रीम वगैरे काही खाणार का?
आरामात जेवा. आईस्क्रीम सांगू ना?
नको, मी तेच बोलते, खाऊया ना, नाही तर आपण जाऊया
सांगू तर ब्लिंकिट वर ना मागव.
हे बघ, सगळं
सगळे खायला.
ए!
तिच्यासारखं करतात.
पडशील
सानू
पडशील अगस्त्य.
पडशील.
मी तेच सांगते, लागलं नाही पाहिजे त्याला.
<laughs> मस्त केलतात पण हा.
हो ना, दीदी मोठी आहे. हो.
ते तसंच आहे.
सानूला पण पार्टनर भेटला केलायला.
त्याचं एकदा कोणावर ओळख झाली की मग तो असंच मोकाट
हा हा.
हा.
सुटलेला.
अच्छा.
जमलं की जमलं त्यांचं.
अ, मस्त खेळतात.
मुलांचं तसंच असते ना,
हो.
हम्म.
आधी फाईट नंतर मग एवढं खेळणार की मग माहीतच नाही.
हा.
मग आता आपल्या घरी कोण नाही का तिकडे फार्म हाऊस वरती?
तरी म्हणजे भाऊ आता कोणी नाही.
कोणच नाही.
म्हणून तुम्हाला सांगितलं, असं अजिबात समजायचं नाही की आपल्याला घर
मस्त.
<chuckles> घर नाही.
नाही.
हा, कारण आपलं आता तुझ्या पायाला लागलेलं तेव्हा पण सांगितलेलं.
हां, बरं. तेव्हा नाही, नाही मी सांगते, तेव्हा मी सांगते काय झालेलं, जेव्हा आपण लव्ह स्टोरी शेअर केलेली ना, तेव्हा वाटते तुम्ही अ, बोलले ना की मी ड्रिंक करत होतो.
हा, तेव्हा आम्ही मुरबाडला होतो आणि हा, तेव्हा मी सांगितलं.
हा हा
ताईंचा फोन आलेला तेव्हा ताईंनी सांगितलेलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका. जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे तर मी आहे,
हा
हा, घर आहे, आम्ही
म्हणजे मी
हा
आहोत.
ताई आहे, तू भाऊ आहे म्हणून.
हा.
तेव्हापासून आपला मग एक बॉन्ड बनलाय.
हो.
हम्म.
तर रिलेशन असंच बनतात जेव्हा आपल्याला वाटते की आपण दुःखात आहोत आणि कोणी आपल्याला थोडंसं जरी इमोशनल सपोर्ट केला ना, तर ते बॉन्ड आपोआप बनतंय मग.
हो, आपोआप बनतं.
आणि आम्हाला तसंच आहे की जेव्हा आम्हाला वाटते की कोण आपल्याला म्हणजे थोडासा जरी विचारला ना, तर आम्ही भरपूर हे करतो की कारण मिळतंय.
बरं वाटतं. हो, तेच ना. मॉरल सपोर्ट पण खूप महत्वाचा असतो.
हो, बरोबर. <chuckles>
आत्ताच्या जनरेशन, आत्ताच्या
तसे तुम
आता जे
ह्याच्यामध्ये मॉरल सपोर्ट लोक फायनान्शियल करतील, सगळं करतील,
मॉरल सपोर्टची गरज.
करतील बरोबर, मोरल बरोबर.
पण जो इमोशनल सपोर्ट असतो ना
हा,
हो, तो खूप कमी असतो आणि
तो महत्वाचा.
तो बॉन्ड
जर मिळाला ना तर तो माणूस चेंज होतोय बघा.
बरोबर. हा,
हो.
कारण डिप्रेशनमध्ये एखादा माणूस जात असेल तर बाहेर येतोय.
हो, तेच ना.
हे खूप इम्पोर्टंट आहे.
आता भाजी बिजी भरपूर लावली ना आपण तिथे?
तेव्हा लावलेली,
लावलेली.
तेव्हा
आता नाही.
आता काही नाहीये.
आता आता सर्व पावसाच्या ह्याच्यात
पावसाळ्यात काही नाही.
पावसाळ्यात पावसाळ्यात
जेलं असेल ना?
पावसाळ्यात ते सगळं
पावसाळ्यात काय
रान खूप
हे होऊन
नाही,
वाढतं.
जाते.
हम्म.
मिरची आणि वांगी आहेत फक्त आता.
हो, रान खूप वाढतं ना.
अच्छा, मग ते आणि मग कधी आता परत लावाल?
आता दिवाळीनंतर.
दिवाळीनंतर. मग ते मस्त होईल ना?
आधी लावलेलं ना.
दिवाळी नाही आता, अं, अजून नाही, पाऊस कमी झाला ना.
साधारण श्रावण संपल्यावरती
म्हणजे साधारण तर
तेव्हा हां, बरोबर.
श्रावण संपल्यावर म्हणजे तीच वेळ येते ना.
हम्म.
आता पहिले त्यांची शेती वगैरे आहे ना, जे आपल्याकडे काम
हां, बरोबर ते
काम
करतात ना,
हा हा
करतात ना.
बाबा हां, बरोबर.
हा.
त्यांची शेती आहे ना, म्हणजे ते आता त्यांची कामं सगळी चालू झालेली आहेत.
शेती. अच्छा. पण मस्त वाटते हा, आम्ही त्या दिवशी आलो होतो ना, एवढं भारी
हो.
किती छान होता
वाटलं ना.
तरी आता आमचा कांदा आणि मका वाया गेला.
क्लायमेट पण तेव्हा.
<laughs>
पाऊस आला हो.
अचानक पाऊस पडला ना केवढा.
तिथनं सनसेट भारी दिसत असेल ना?
हो,
हा, गच्चीवर आपण राहायला जाऊ
आणि पावसाळ्यात
सनराईज पण आणि सनसेट पण
मुरबाडला.
आणि पावसाळ्यात किती भारी वाटतं.
दोन्ही.
सनराईज पण आणि सनसेट.
तुम्ही अं, आपण एकदा तिकडे पोपटीचा प्लॅन करू शकतो डिसेंबरला.
हो, चालेल चालेल, नक्की नक्की
थंडीमध्ये, थंडीमध्ये.
मी
थंडीमध्ये.
पोपटी टेस्टी
मागच्या
ते तर मी
गरम-गरम.
मागच्या
बोललेली ना तुला, एकदा
<chuckles> बोललेले.
जानेवारीमध्ये आम्ही, आता जानेवारीमध्ये आम्ही केलेला पोपटीचा प्लॅन.
कुकरमध्ये कर.
अच्छा, करू करूया मग, चालेल चालेल, ठीक आहे.
एक वर्ष केलं होता.
मडक्यामध्ये केलेला?
हा, यांनी सगळं.
मडके.
मस्त छान. तुम्ही केलेला?
दोन मडकी घेतलेली, एकात व्हेज एकात नॉन व्हेज.
अरे वा. <chuckles>
एकात नॉनव्हेज.
वाह!
दोन्ही.
तुम्ही व्हेज?
माझा भाऊ वय नाही,
अ,
अच्छा.
भाऊ बहिणी खात नाही,
अच्छा, अच्छा. मग
हम्म.
त्यांना व्हेज.
त्यांच्यासाठी व्हेज.
मुलांना तिला खूप आवडते बघा.
Ready steady go.
ओ प्रतिष्ठा.
Ready steady go.
Ready steady.
मस्त
अगं घे.
धुमाकूळ झालाय जसं की अगदी.
मस्त केलत. <laughs>
किती वेळा हा आलाय तुमच्याकडे.
आणि टिश्यू पेपर घे जा. त्याला हे कर, त्याचं तोंड पुस.
तुझा कलरचं नाव सांग.
कोणता कलर पाहिजे? Which colour? Red.
Which colour you want?
Red,
Red.
A.
red colour पाहिजे.
अरे,
<chuckles> वा.
Red.
आता आईस्क्रीम चालले, आईस्क्रीम खातो आम्ही सर्व. कायला आमच्या इकडे कोणती नॅचरल आईस्क्रीम हे भरपूर आहेत, शाखा भरपूर आहेत आमच्या साईडला.
हे घे, हे घे.
सानू, तू कुठली घेतेस?
चॉकलेट.
चॉकलेट.
त्याच्याकडे अजून युनिक फ्लेवर पण आहे
स्नेहा, तुला कुठली घेतलीस?
येते येते, मी ब्लॅक करून घेईल
हा,
वेगवेगळे.
कोकोनटचा.
कोकोनटचं.
आपण नॅचरल मध्ये खालेला हो का?
छान
हम्म,
कधी मिळालं ना पॅशन फ्रूटचा ट्राय करा.
Passion fruit,
fashion फ्रूटचा.
फ्रुट्स अशी यांना आवडतात, खूप फ्रुट्स आणतात.
हा, एक्झ
Passion fruit, passion fruit,
exotic fruits भरपूर खातो.
हा, आम्हाला भरपूर आवडतात.
पॅशन फ्रूटचा फ्लेवर आहे ना, मी अं, ह्यालाच असताना खाल्लेला, अं,
हम्म
छान आहे.
इंदोरला गेलेलो.
छान आहे.
फर्स्ट टाइम ट्राय केलं
इंदोरला गेले तेव्हा घेतलेले का?
इंदोरला नॅचरल्स मध्ये त्यांचा तर तेव्हा सीझन होता, तेव्हा तो हा फ्लेवर ठेवलेला.
हम्म.
पॅशनचा, पॅशन फ्रूटचा.
बघ,
पॅशन फ्रूट अजून एक आहे मस्क मिलनचा.
मस्त मिळेल.
आपल्या इथे असा एक्झॉटिक फ्रूट नाही ठेवत.
नाही नाही, आपल्या इथे कुठे ठेवतात? अप्सरामध्ये भेटते का?
आता ट्राय करा, म्हणजे मिळेल तर. त्यांच्याकडे शुगर केनचा पण मिळेल.
अच्छा, शुगर केनचं पण आहे.
अच्छा.
<laughs> आईस्क्रीम बघा काय काय फ्लेवर आहे ना, हे छान लागते, ब्लूबेरी सारखं लागते थोडा.
हम्म. तर आता आम्ही सर्वजण मस्तपैकी आईस्क्रीम खातो. या सर्वांनी आईस्क्रीम खायला. जेवण वगैरे झालेलं आहे मस्त.
खूप झालंय,
बाबू, तू नाही खाणार ना?
बाबूला आईस्क्रीम नको?
आई सर्दी होईल बोलतोय.
सर्दी होईल म्हणतात.
बापरे, माझ्यासारखा हुशार पाहिजे घरात.
व्हेरी गुड. <laughs> वा,
पण ती
इतकं छान बघ, के ड्रामा वगैरे छान बनवते,
उठसूट खेळायचं, बरोबर.
मग
उठसूट खेळायचं, बरोबर.
पण काय झालं मध्ये नाही जायचं, बोर झालं.
पण मग मोठी झाल्यावर जा, मोठी मोठ्या क्लासमध्ये जा.
जाशील ना?
डिस्कस चाललंय. काय डिस्कस चाललंय?
किती छान ड्रॉइंग,
ते ड्रॉइंग क्लास सोडला तिने, ते चालू आहे.
अच्छा.
किती छान ड्रॉइंग काढते ती.
हम्म.
जा ना ड्रॉइंग क्लास.
आईने बघ आपल्यासाठी काहीतरी आणलेलं आहे.
आणि हा काय आणलं आपल्यासाठी आई बघा.
<laughs> आईला खूप आवड आहे मुलांचं काही ना काही बनवता.
अरे, म्हणजे हाताने बनवतात ना?
हो हो,
हा, हे मी
वा, रिक्षामध्ये लावण्यासाठी,
किती छान बघा. हो
हे रिक्षा लावा.
नजर नाही लागली पाहिजे म्हणून ना.
हो, हेवी लाय.
आणि हे ते तू मांडते ना नवरात्रात
वा, छान आहे.
वाव, ते देवी,
कलशाखाली ते
<laughs>
हा पूजेचा.
बनवून
छान.
वाव, फ्लावर बघ. आपण मा- सांग सांग साईड.
इथे इथे ठेवून
छान. उठ, म्हणजे इथे एक अंदाज आहे.
जेव्हा मी मांडणार ना देवीचा, तेव्हा कळस ठेवणार. बघ किती सुंदर लुक आहे.
बघा, सुंदर मस्त
कलश ठेव मध्ये.
आपण कोणतीही पूजा करताना यूज करू
कलश ठेवण्यासाठी.
कोणती पण पूजा करत
शकतो.
आणि हा बघा, हा रिक्षामध्ये लावण्यासाठी, नजर नाही लागण्यासाठी ना.
किती छान.
सानूच
छान, खूप छान बनवलंय.
सानूचा पोंचो
सानू, तुझ्यासाठी पण
गळ्यात घालायचा.
सानूला पाहिजे होता. चला आता लावून दाखव.
दाखव. Thank you नाही बोलणार आजीला?
हे का?
<laughs> वा,
दाखव दाखव. तिने बघितलेलं ना तेव्हा आई बनवत होते.
हा, आपण मुरबाडला तेव्हा बनवलं
छोटा पण तेव्हा बनवायला घेतलेला तुम्ही, बरोबर. वा, किती सुंदर, हाताने एवढं भारी बनवलंय ना.
मग काय आर्ट आहे ही पण एक.
छान. ते
तेव्हा
चल सोडून येऊया खाली. हा चल बाबू.
चला भेटू मग. हा, लवकरच भेटू.
खूप बरं वाटलं.
खूप छान वाटलं भेटून.
मस्त झालेलं जेवण,
ते त्या लोकांनी
करू आपण वेगळे.
लवकरच भेटू.
येस,
त्या लोकांनी ऐकलं असेल सारखं ना, दादा दादा
हम्म. चला बाबा, भेटू भेटू लवकर.
चलो.
दादा.
हो हो,
कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं ना?
छान आहे.
चला,
आवडलं दादा? नक्की परत या, ताईंना घेऊन या आता नेक्स्ट टाइम.
आता अमेय,
काय बोलता?
ताईला
अमेय आत्ताच सांगून टाक, मुरबाडला
मुरबाडला नक्की यायचं.
नक्की, डन.
सगळे प्लॅन करू आपण, बार्बेक्यूचा पण आणि पोपटीचा.
नक्की नक्की,
ओके ओके, चालेल चालेल, डन डन.
नेक्स्ट टाइम ताईंना पण घेऊन यायचं, ठीक आहे?
हा, नेक्स्ट टाइम नक्की.
अगं ताईला घेऊनच येतो.
हा, ओके ओके,
चला सगळे.
चल.
बाय.
चला.
हा बाबू पण येणार
हा, चला.
हो, तो तर
ना मग, मम्मी
बाबू तर
पाहिजे बाबा.
असेल तर.
असणारच.
चल आपण सोडून येऊया खाली.
हम्म. चल चल चल, सोडून येऊ. चल, आता आपण जायचं. हम्म.
चल सोडून येऊ खाली.
काय आला?
सॅड नाही व्हायचं असा,
सॅड नाही व्हायचा.
अरे
स्माइल फेसनी बाय
हा.
बापरे,
बोलायचा, स्माइली फेसनी बाय करायचं सगळ्यांना.
चला, खूप मजा वाटली, मस्त वाटली.
हा बरं वाटलं.
आम्हालाही छान वाटलं.
परत भेटू.
हा, Bye bye.
बाय बोल.
Bye पिल्लू.
खूप मस्त वाटलं. सॅड नको हो, परत भेटू आपण.
चला परत भेटूया येणार परत आपण जाऊया आईकडे हा?
हं? आपण परत भेटू आता ठाण्याला तेविसाव्या मजल्यावर.
आपण येऊ.
जायचं ना?
हा?
ओके ओके.
चला बाय.
आणि मग मुरबाड.
हा,
तुला मुरबाडला यायचं ना
हा जाऊया आपण.
आरामात जावा.
कधीपासून.
हा,
हो हो, मेसेज टाकतो आम्ही यांच्या पर्सनल नंबरवर.
मेसेज टाका पोहोचल्यावर. हा हा पर्सनल
आणि दादांना आठवण करा सगळ्यांची वाढदिवस.
बाय.
हो
सावकाश जावा आणि गेल्यावरती एक मेसेज टाका.
Yes yes yes.
चला चला.
येते ना नेक्स्ट टाइम आपण परत भेटायचा.
छान वाटलं ना?
हो मस्त वाटलं, एकदम फॅमिली सारखं वाटलं ना.
हम्म. हा, सानू थोडी सॅड झाली आता.
सानू आवडलं तुला? बघ किती सॅड. तिला आपले फॅमिली कोणी आलं ना की तिला असं खूप आवड आहे सानूला मिक्स होऊन राहायला.
हम्म, हम्म.
तर आता आलं बघितलं ती तिला असं वाटतं की जायलाच नाही पाहिजे घरी. तर ठीक आहे आता ते गेले, परत भेटूया आपण नेक्स्ट टाइम, ठीक आहे.
तर चला आता आम्ही ब्लॉगला एंड करतोय. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला तर खूप छान वाटलं ना स्नेहा?
हो मस्त, एकदम वेगळंच फील होत होता आणि मस्त वाटला. आपण कसं अ, खूप दिवसातून असं भेटतोय तर शेअर करतोय काय ना काय, तर मस्त वाटते.
हा,
आणि सानूनी पण खूप खूप एन्जॉय केली.
कसं वाटलं तुला सानू आजी आलेली तर?
तेव्हा एकदम सॅड होते.
छान वाटलं?
परत भेटूया ना, परत जाऊया.
सॅड झाली तू. लवकरच आपण परत भेटू. हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे आमच्या छोट्या छोट्या खुशी होत्या, आमच्या घरी गेस्ट आले होते, तर ते आम्ही तुमच्यासोबत एक शेअर केला, मोमेंट एक चांगली होती ती शेअर केली. आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.